Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
Jalna Lok Sabha मतदारसंघाचा विकास हा घराणेशाहीत अडकून पडलेला असून हा मतदारसंघ घराणेशाहीतून मुक्त करण्यासाठी आपण निवडणुकीत उतरलो असल्याचं जालना लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रभाकर बकले यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. यावेळी जिल्हा प्रभारी जितेंद्र शिरसाट, मराठवाडा अध्यक्ष दीपक डोके, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे, युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना बकले म्हणाले की आपण 2017 पासून वंचित बहुजन आघाडीत कार्यरत असून औरंगाबाद शहर महासचिव म्हणून आपण कार्य केलंय. आता जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळत असून वंचित बहुजन आघाडीमध्ये निष्ठेनं कार्य करत असल्यानं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आपल्यासारख्या सर्वसाधारण व्यक्तीला जालना लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन सर्वसामान्य माणसाला बळ देण्याचं कार्य केलं आहे.
वंचितकडून उमेदवारी जाहीर झाली जालना लोकसभेसाठी. कुठला अजेंडा असणार आहे, त्या अजेंड्याखाली आपण वंचितकडून जालना लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी निवडणूक लढत आहात?
ह्या जालना जिल्ह्यामध्ये प्रस्थापित विरोधात विस्थापितांची अशी ही लढाई आहे. ह्या ठिकाणचा असणारा तरुण ज्याला रोजगाराची चिंता लागलेली आहे, यापूर्वीच्या भारतीय जनता पार्टीने जे 15 लाखाचे वायदे केलेत, तरुणांना आम्ही इतका रोजगार देऊ, आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाने कोणत्याही जनतेला दिलेले शब्द ह्या ठिकाणी पाळण्याचं काम केलेलं नाही. त्याकरिता जालना जिल्ह्यातील हा मतदार आता अज्ञान नसून हा सुज्ञान झालेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 4 जूनला वंचित बहुजन आघाडी ह्या ठिकाणी मोठ्या मताने निवडून येणार आहे, असं मला ह्या जालना मतदारसंघातील मतदारांनी विश्वास दिलेला आहे.
तुम्ही मोगाशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितला होता नोट आणि वोट, तो जरा क्लिअर होईल का? नोट आणि वोट कसं राहणार?
क्लिअर म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मी मतदारांकडे जात आहेत त्या ठिकाणचा जो मतदार आहे, जो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर अफाट प्रेम करतो, त्या मतदारांनी मला सांगितलं, तुमची जरी गरिबीची परिस्थिती असेल हरकत नाही, तुम्हाला आम्ही कोणत्याही गोष्टीची ह्या ठिकाणी कमतरता भासू देणार नाही. या आम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला वोट देऊ तर आम्ही आमच्या खिशातली तुम्हाला एक नोटसुद्धा ह्या निवडणुकीला लढण्यासाठी योगदान म्हणून आम्ही देणार आहोत.
मतदानाच्या दिवशीच नोट देणार आहे की त्याच्या आधीच देणार आहे, कसं आहे?
नाही, अगोदर देतील ना, मतदाना दिवस कधी? मी प्रचार कधी करणार? निकालाच्या नंतर लागणार करणार का? हां, प्रचार सुरू झाला म्हणजे मी प्रचाराला फिरणार ना, त्याच वेळेस देतील ना.
आपण दानवेंच्या घराणेशाहीवर गंभीर आरोप केले आहेत. नेमकं काय काय म्हणणं आहे आपलं?
सत्तांतर झालं नाही ना आत्तापर्यंत. घराण्याशाहीच्या पलीकडे सत्ता गेली का? नाही गेली. दाखवून द्यावा मला एखादा गरीब मराठ्याचा मुलगा, हां, त्याला सत्ता मिळाली का? हां, एखाद्या शोषित पीडित वर्गातला एखादा तरुण आहे, त्याच्या हातात सत्ता गेली का? किंवा त्याचा समावेश सत्तेमध्ये करून घेतला का? नाही. वडील झाले का चिरंजीव, चिरंजीव झाले का आता मुलगी येते. हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दाखवलं पाहिजे लोकांना. आता उद्या मुलगी होणार तर एखाद्या वेळेस कदाचित तिकडे कन्नडमध्ये जाऊन जावायला पण मदत करतील. म्हणजे कुठंतरी असला पाहिजे आमचाच, नोकर आम्हीच आणि मालक आम्हीच. मग जनतेने काय करायचं? प्रत्येक शोषित पीडित वर्गाला वाटतं आमच्या समूहातला एखादा तरी व्यक्ती सत्तेमध्ये गेला पाहिजे, निवडून आला पाहिजे, पण तसं ते होऊ देत नाही. म्हणून ह्यावेळेस जालन्याच्या मतदारांनी निश्चय केलेला आहे, 2024ला यांची ही सत्ता या ठिकाणी उलथून फेकायची आहे आणि सर्वसामान्य व्यक्तीच्या हातात या जालन्याच्या धुरात मतदार देणार आहे.
प्रतिनिधी Nasim Maniyar, NTV news Marathi, Jalna.